हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे बुधवार आणि पहाटेच्या वाजलेले आहेत साडेपाच. तर आत्ताच साहेब त्यांच्या जॉबवरती गेले आणि आता इथे साडेपाच वाजलेत, तर अनुष्काला उठवण्याची वेळ झालेली आहे, कारण ती रोज साडेपाच ते सहापर्यंत उठते ती. आणि आज तिला थोडंसं लवकर जायचं होतं, कारण तिला काहीतरी प्रॅक्टिकल होतं तिच्या कॉलेजमध्ये, त्यामुळे तिला लवकर जायचं होतं. आणि आता तिच्या नाश्त्यासाठी काय बनवावं हे विचार करत होते मी. आणि त्यानंतर मी विचार केला की बटाटे होते घरामध्ये, तर तिला आलू पराठे पण खाते ती आवडीने, त्यामुळं तिला आज आलू पराठे द्यायचे बा नाश्त्याला. तर त्यासाठी मग मी ते तीन बटाटे उकडून घेतलेत आणि उकडल्याच्या नंतर मी जास्ती वेळ काही त्याला पाण्यामध्ये ठेवलं नाही, तर त्याला बाजूला काढून घेतलं आणि त्यानंतर त्याची साल काढून घेतली. कारण जास्ती वेळ जर आपण बटाटे पाण्यामध्ये ठेवले उकडलेले तर मग ते त्याला पाणी सुटतं त्या बटाट्याला जास्ती आणि गिळगिळ होतात. आणि आपल्याला पराठे बनवायचे असतील तर बटाटे थोडेसे सुके असले पाहिजे, गिळगिळ असले तर मग ते पराठे व्यवस्थित होत नाहीत. तर आता इथे उकडलेले बटाट्याची साल काढून घेते मी आणि याला भिजवण्याचं पण काही गरज नाही, कारण थंड झालं तर मग ते साल आपोआप निघते बटाट्याची. तर इथे आता बटाट्याची सगळी साल सोलून घेणार आहे मी. आणि वैभवसाठी जर म्हणलं तर काही टेन्शन नसतं त्याचं, तो जे भाजी चपाती आहे ती भाजी चपाती खातो. म्हणजे तो वैभव सेम माझ्यासारखा आहे, म्हणजे कुठल्याच भाजीला किंवा काही नाकडोळं मोडणार नाही, जे असेल ते खातो व्यवस्थित. पण अनुष्का आणि तिचे पप्पा यांचं दोघांचं थोडंसं म्हणजे खाण्याबाबतीत थोडेसे नखरे असतात की मला हे नाही खायचं, मला ते नाही खायचं, त्यामुळं मग त्यांच्या आवडीनुसार सगळं बनवावं लागतं. आणि आता इथे मी बटाट्याची साल काढून घेतल्याच्यानंतर हे बटाटे असं त्याचे तुकडे करून बघितले की म्हणजे आतमध्ये काही किडलेले वगैरे असले तर ते बाजूला करून घेता येते आपल्याला. त्यामुळं हे पहिलं चाकूने तुकडे केले आणि सगळे बटाटे चांगले होते. त्यानंतर मी इथे स्मॅशरने हे सगळे बटाटे स्मॅश करून घेणार आहे. आणि हे बटाटे जर आपण खिसणीने खिसले ना तरी पण खूप छान असतं, पण स्मॅश पण व्यवस्थित केलं पाहिजे. म्हणजे थोडीशी जरी गाठ राहिली बटाट्याची तर मग पराठे फाटतात आणि व्यवस्थित बनत नाहीत. त्यामुळं हे व्यवस्थित असंच मी स्मॅश करून घेतलेलं आहे, एकदम मऊ. आणि आता हे बटाटे व्यवस्थित असं स्मॅश करून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी जे मसाले आहेत ते टाकून घेणार आहे. म्हणजे धना पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट आणि थोडंसं बारीक चिरलेलं, एकदम बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, म्हणजे अशा प्रकारचे मी मसाले टाकून घेते. आणि इथे आमचूर पावडर किंवा चाट मसाला वगैरे राहिला असता तर अजून छान वाटलं असतं, पण आमचूर पावडर आणि चाट मसाला नव्हता माझ्याकडे, त्यामुळं मग मी ते अर्धा लिंबू पिळणार आहे या बटाट्यामध्ये. तर इथे हा एकदम बारीक असा कांदा चिरलेला होता, मी तो टाकून घेतला. त्यानंतर ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि त्यानंतर आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक चिरून का टाकल्या तरी पण त्या छान लागतात, पण माझी मुलं म्हणजे मिरच्या वगैरे असतील तर मग ते काढून टाकतात, तर त्यांना आवडत नाही मिरच्या. त्यामुळे मी इथं थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, म्हणजे साधारणतः दीड चमचा लाल तिखट टाकलं आहे मी. म्हणजे आमच्या घरामध्ये स्पायसी खाणारे भरपूर आहेत, त्यामुळं थोडंसं दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलं. आणि त्यानंतर एक चमचा धनापूड टाकली आणि अर्धा चमचा जिरापूड टाकली, तरी अर्धा चमचा घेतली आहे जिरापूड. आणि त्यानंतर आता माझ्याकडे चाट मसाला नव्हता किंवा आमचूर पावडर नव्हतं, तर मी आता याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून टाकणार आहे, कारण थोडंसं आंबूस असं हे याची चव असले ना तर छान लागतं. म्हणजे जास्ती काही लिंबू पिळायची गरज नाही, थोडंसं हां एवढंसं लिंबू मी पिळून घेणार आहे, म्हणजे अर्धा पण नाही, एकदम पाव हिस्सा लिंबूचा, एकदम पाव हिस्सा असं मी इथे पिळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर हे जे सगळं जिन्नस आहे सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि जेव्हा आपलं पीठ वगैरे सगळं रेडी असतं तेव्हाच हे मीठ याच्यामध्ये टाकायचं, नाहीतर जर आपण मीठ अगोदरच टाकलं तर मग याला पाणी सुटतं ह्या बटाट्याला, त्यामुळं मीठ कधी पण शेवटी टाकायचं यामध्ये. तर आता हे सगळं जिन्नस मी व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे. तर आता इथे चमच्याने व्यवस्थित होत नव्हतं, त्यामुळं आता मी इथे हातानेच हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. तर आता इथे सगळा हा मसाला व्यवस्थित एकजीव झालेला आहे आणि तो मी बाजूला करून घेतला. आणि त्यानंतर आता इथे पीठ ऑलरेडी मळून ठेवलं होतं, कारण साहेबांना आत्ताच डब्बा दिला होता, त्यामुळं पीठ मळून ठेवलेलंच होतं. तर आता इथे लगेच मी पराठे करायला सुरुवात करणार आहे, कारण जास्ती वेळ जर हे मसाला ठेवला तर मग त्याला पाणी सुटतं, कारण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आता इथे मी जसं आपण पुरणाच्या पोळीसाठी जसं उंडा बनवतो तसा इथे उंडा बनवत आहे. आणि त्यामध्ये हा बटाट्याचा जो मसाला आहे तो एकदम भरून घेते आणि म्हणजे जेवढा भरून घेईल तेवढंच पराठा छान होतो. म्हणजे भला थोडंसं कुठंतरी फाटला तरी चालेल, पण भरभरून मसाला भरला तर मग ते पराठा छान लागतो, नाहीतर मग कमी मसाला असला तर मग ते साधारण चपाती खाल्ल्यासारखं लागतं. त्यामुळे मी होता होईल तेवढं याच्यामध्ये हा मसाला व्यवस्थित असा भरून घेते. आणि पराठा माझा थोडासा मोठाच असतो पराठा, छोटा छोटा मी पराठा बनवत नाही. आणि हे जर अशा प्रकारे आपण हाताने याला हे केलं ना, प्रेस केलं तर तो मसाला म्हणजे सगळीकडे व्यवस्थित पसरतो.
आणि ज्या मुलींना म्हणजे असं डायरेक्टली लाटता येत नसेल ना हा असं पराठा किंवा पोळी, तर त्यामध्ये न्यूजपेपरचा उपयोग केला तर म्हणजे एकदम सोपं जातं. म्हणजे पोळपाटवरती थोडंसं पीठ टाकायचं, त्यावरती थोडंसं म्हणजे न्यूजपेपरचा तुकडा ठेवायचा, म्हणजे जेवढी आपली पोळी लाटणार आहे आपण तेवढा तुकडा कापून ठेवायचा आणि त्याच्यावरती मग थोडंसं पीठ टाकून त्याच्यावरती पोळी लाटून घ्यायची. म्हणजे ते न्यूजपेपर फिरतो, म्हणजे आपल्याला पोळी फाटण्याची शक्यता कमी होते त्याच्यामुळे. तर आता मी ते डायरेक्टली लाटून घेत आहे, मी काही न्यूजपेपरचा वगैरे उपयोग करत नाही इथे. तर आता इथे माझा पराठा ऑलरेडी तयार झालेला आहे आणि जास्ती काही मी पातळ बनवत नाही पराठा, आणि थोडंसं जाडसरच प पराठा असला तर छान वाटतो. आणि हे पराठे जे आहेत ते मी चहासोबत खायला आवडतं मला, आणि बाकी मुलं तर ते टोमॅटो केचपसोबत खातात, पण मी मात्र एक घास पराठ्याचा खाते आणि एक घोट चहाचा पिते. म्हणजे हे असं छान लागतं मला, ही अशी सवय आहे पहिल्यापासून खायची, कारण माझे पप्पा पण असेच खातात, म्हणजे तिखट आणि गोड हे मिक्स असं करून खातात माझे पप्पा पण, आणि त्यामुळे मला पण ही सवय लागलेली आहे. तरी ते आता पराठे म्हणजे पराठा लाटला तर थोडं का होईना पीठ चिटकतंच पोळपाटला, तर ते सगळं पीठ साफ करून घ्यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या पराठ्याची तयारी करायची. तर आता इथे अनुष्का पण उठत नव्हती लवकर, बोलत होती ती थंडी वाजते, कारण पाऊस चालू होता बाहेर भरपूर प्रमाणात आणि त्यामुळे वातावरण थंड होतं एकदम, त्यामुळे मुलं आळस करतात उठायला थंड वातावरणामध्ये. तर पण महत्त्वाचं लेक्चर होतं त्यामुळं तिला उठवावंच लागेल आणि मी सतत बाहेर जाऊन तिला उठव उठव उठवत होते, पण ती उठायची वापस झोपायची, उठायची वापस झोपायची अशी करत होती. आणि आता फायनली ती उठली आणि ती गेली आंघोळीला. तर तिची आंघोळ झाल्या झाल्या लगेच तिला नाश्ता वगैरे तयार करून दिला, तर मग ती टायमावरती खाते आणि जाते निघून. नाहीतर मग नाश्त्यासाठी थोडा जर उशीर झाला तर मग ती नाश्ता करत नाही घरामध्ये, म्हणजे फक्त चहा आणि बिस्किट वगैरे काहीतरी खाते आणि जाते. बाकी जर नाश्ता जर वेळेवरती झाला आणि तिच्या आवडीचा नाश्ता झाला तर मग ती थोडाफार खाऊन जाते, नाहीतर मग ती फक्त चहा आणि बिस्किटावरतीच जाते. आणि टिफिनला मात्र मी थोडंसं का होईना ते तिला नाश्ता काहीतरी बा बनवून देत असते, म्हणजे शाबू म्हणा किंवा पोहे वगैरे. पण ते कसं आहे, गरम गरम खाल्ला नाश्ता तर ते बरं वाटतं आणि खाऊ वाटतं मुलांना, पण नंतर थंड झालं तर मग ते खायला पण आवडत नाही त्यांना. त्यामुळं मी सहसा प्रयत्न करते की ती घरातच नाश्ता करून गेली तर बरं आहे. आणि प्रत्येकांच्या घरामध्ये एक ना एक तरी मुलं असं म्हणजे खाण्याच्या बाबतीत असं नखरे करणारं असतंच असतं. तर त्यामुळं म्हणजे डोकं चालत नाही, म्हणजे त्यांना नाश्त्याला काय बनवायचं काय नाही, म्हणजे खूप अवघड असतं हे. आणि जसं असेल तसं खाणारी मुलं मात्र फार कमी असतात. आणि माझा वैभव मात्र मला कधीच खाण्यासा खाण्याच्या बाबतीत कधीच मला टेन्शन देत नाही. जसं असेल तसं तो खातो, जी भाजी असेल ती खातो आणि कधीच तो हे करत नाही. आणि इथे बघा मी जेवढा मसाला होता तेवढा सगळा या लास्टच्या पराठ्यामध्ये भरलेला आहे, कारण आता एवढंच पीठ होतं. आणि आता इथे हाताला थोडंसं जर चिटकलं तर मी लगेच सुक्कं पीठ लावून घेते हाताला. आणि पराठा जेव्हा कधी म्हणजे असं बेलण्याला चिटकण्याचा वगैरे अंदाज दिसला तर लगेच त्या पराठ्याच्या वरती थोडंसं श सुक्कं पीठ जे आहे ते म्हणजे थोडं थोडं हाताने लावून घ्यायचं सुक्कं पीठ जिथे चिटकतंय तिथं. आणि ते आता लास्ट पराठा तव्यावरती टाकल्याच्या नंतर मी लगेच हा हे जे किचनवरती जो पसारा पसरलेला आहे तो पटापट काढून घेते, कारण एकदाशी मग बसलं कंटाळा करून तर मग ते लवकर कामं होत नाहीत, सगळं जसंच्या तसं राहतं. त्यामुळं आणि किचनवरती एवढा सगळा पसारा ठेवून बसणं हे चुकीचं आहे. त्यामुळं मी पराठा शेकत शेकतच हे सगळा पसारा काढून घेणार आहे. आणि आता मी ते किचनवरचा सगळा जो पसारा होता तो सगळा काढला आहे. म्हणजे जेवढी भांडी वगैरे होती मुसरे तेवढी सगळी वॉश बेसिनमध्ये एकत्र करून ठेवलेत आणि किचन प्लॅटफॉर्म आणि शेगडी व्यवस्थित पुसून घेतली. आणि त्यानंतर आता इथे एक कप चहा ठेवते, कारण पहाटे उठल्यापासून मी चहा पिला नव्हता. आणि आता थोडंसं म्हणजे आता जास्ती वेळ जर आपण काही खाल्लं पिल्लं नाही उठल्यापासून तर थोडंसं असं उचमळल्यासारखं होतं, उलटी आल्यासारखी होती आणि पोटामध्ये कुळकुळ होतं एकदम, आणि तसंच काहीतरी मला होत होतं. त्यामुळं मी इथं थोडासा चहा ठेवला एकटीपुरता, कारण अनुष्का तर चहा पित नाही, ती कॅचअपसोबतच पराठा खाते. आणि त्यामुळं आता चहा जोपर्यंत उकळेल तोपर्यंत इथे मी भांडे घासून घेते. म्हणजे जेव्हा आपण किचनमध्ये असतो ना तेव्हा म्हणजे कुठल्याही एका कामासाठी फालतूकमध्ये उभारण्यापेक्षा एक काम चालू आहे तोपर्यंत पटकन दुसरं पण काम करण्याचा प्रयत्न करायचा. आणि असं केलं तर म्हणजे आपली कामं पण पटापट आवरतात. आता इथे चहा उकळेपर्यंत ही सगळी भांडी मी पटापट घासून घेते, कारण मग पुन्हा किचनमध्ये म्हणजे जास्ती पसारा वगैरे दिसणार नाही. आणि भांडेचा ढीग वगैरे तसाच ठेवला आणि एकदाशी आपण नाश्ता किंवा चहा वगैरे घेतला, एकदाशी आपण बसलं तर मग आपल्याला पुन्हा किचनमध्ये येऊन पसारा आवरायला म्हणजे खूप कंटाळा येतो. त्यामुळं आता इथे लगेचच एक काम झालं की एक काम लगेच आवरून घेते मी. आणि अशा पद्धतीने मी माझी सगळी कामं पटापट करून घेते. म्हणजे कामं जे जोपर्यंत आहेत तोपर्यंत थोडं पण बसत नाही, एकदा बसलं की मग खूप कंटाळा येतो. त्यामुळे मी एका पाठोपाठ एक सगळी कामं आवरून घेत असते पटापट.
आणि किचन हे एक असं ठिकाण आहे की आपण जेवढं क्लीन करल तेवढं म्हणजे थोडा वेळच क्लीन राहतं आणि थोडंसं जरी किचनचा यूज केला की लगेच किचनमध्ये भरपूर पसारा पडतो. तर म्हणजे फक्त चहा जरी केला तर लगेच चहाचा टोप, चाळणी किंवा कप म्हणजे भांडे पडतच राहतात. आणि छोट्या छोट्या कारणासाठी आपण किचनमध्ये येत असतो आणि किचनमध्ये नेहमी पसारा होतच असतो. तर आता इथे सगळं किचन आवरून झाल्याच्यानंतर, क्लीन करून झाल्याच्यानंतर आता इथे मी अनुष्काला घेऊन नाश्ता करायला बसली आणि ती नाश्ता करायला म्हणजे तिला जबरदस्तीनं नाश्ता खाऊ घालावा लागतो. ती सहसा नको बोलते, मी टिफिनला घेऊन जाते. पण कधी कधी तिचं लेक्चर वगैरे असं असतं की म्हणजे त्यांना खाण्यासाठी वेळ पण भेटत नाही. त्यामुळं मग मी तर थोडं का होईना घरामध्ये खाऊन जा असं म्हणून जबरदस्ती केली आहे, तर मग ती थोडंफार खाते. तर आता फ्रेंड्स, हा आलू पराठा खूप टेस्टी झाला होता, तर तुम्ही पण नक्की एकदा टेस्ट बघा याची. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.